वडू बुद्रुक ते कोरेगाव भीमा रोडवरती MSCBच्या हलगर्जीपणाचा मोठा प्रकार समोर आलाय. मुख्य विद्युत वाहिनीच्या तारा ओढण्याचे या ठिकाणी काम सुरू असतानाच MSCBचा एक कर्मचारी जुन्या आणि कमकुवत पोलवरती चढला होता. मात्र त्याच्याकडे काम करत असताना कोणतीही स्वतःची सुरक्षा घेण्यासाठी सुरक्षा साधने नव्हती. काम सुरू असतानाच अचानक तो विद्युत खांब कोसळला, ज्यामुळे संबंधित कर्मचारी गंभीर जखमी झाला. हा प्रकार घडल्यानंतर ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला. MSCBच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात घडला. आता याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला. या घटनेची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी आता Maharashtra News Live सोबत बोलताना केली आहे.
वडू बुद्रुक कोरेगाव रोडवरती आहोत आणि आपण बघतोय MSCBचा हलगर्जीपणा काय ते आपण बघतोय. अजून किती लोकांचा जीव धोक्यात टाकून हे इथलं प्रशासन हे काम करणार आहे. तुम्ही माझ्या डाव्या बाजूला बघू शकता की इथं लाईटीचं काम सुरू आहे आणि हा जो पोल आहे हा रस्त्यावरती येऊन पडलेला आहे आणि ह्याच्यामध्ये त्यांच्याच एका कामगाराला लागलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात रक्त या ठिकाणी सांडलेलं आहे आणि हा जो पोल आहे हा पोल खूप जुना आहे. हा पोल ओढताना अक्षरशः वाकलेला आहे आणि या संदर्भात जर स्थानिक लोकांना किंवा इथं स्थानिक नागरिकांना जर एखादी हानी झाली असती तर ह्याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल इथल्या ग्रामस्थांनी विचारलेला आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे अजूनही एवढा प्रकार घडून सुद्धा कोणत्याही प्रकारचा MSCBचा अधिकारी या ठिकाणी आलेला नाही आहे. म्हणजे हे जे प्रकरण आहे हे लोकांसमोर आहे, पण हे खुल्यापणाने कुणासमोर येऊन द्यायचं नाही असा दबाव तंत्र सुरू आहे का, असा संतप्त सवाल आता इथले स्थानिक लोक विचारतात. आपल्यासोबत स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. आता काय सांगाल, एकंदरीत काय प्रकार घडला? हा खूप धक्कादायक प्रकार आहे. एकंदरीत हा जो खूप वर्ष झालेला पोल आहे याचं काम सुरू होतं आणि हा अचानक पडलेला आहे. काय सांगाल, भीतीचं वातावरण येते, काय सांगाल?
कमीत कमी हा पोल 40-30 वर्षाचा पूर्वीचा पोल आहे. याची कॅपॅसिटी संपलेली आहे. याच्यावरून MSC बोर्डाने जे काय केलेले आहे ते चुकीचं केलेले आहे. नाही तर एवढं पोलाचा पोल वाकू शकत नाही आणि एका कामगाराला अत्यंत भयंकर लागलेलं आहे की त्याचा जीव बी गेला असता किंवा जाईन बी, त्याचं काही गॅरंटी नाही. पण ही हलगर्जीपणा MSC बोर्डाची आहे. त्यामुळे MSC बोर्डाला अति दक्षतेचा इशारा देण्यात येतो की तुम्ही हर पोल खराब असेल तर बदलून टाकावे. ही आम्हाला म्हणजे आमच्या ग्रामस्थ नम्र विनंती.
हा एक साधा प्रश्न, पण जर हे असा हलगर्जीपणाचं काम बघताय, एखाद्या स्थानिक नागरिकाला किंवा स्थानिक लोकांना त्याचा फटका बसला असता कोणाची जबाबदारी होती का? कारण काम करताय, कोणत्याही प्रकारचा बोर्ड नाहीये, काय नाही, मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू आहे, काय वाटतंय?
अहो, मला काय म्हणायचे, मोठ्या प्रमाणात एखादी गाडी जर आली असती, तिच्यावर पोल पडला असता तर एखादी गाडी बी त्या स्क्रॅच झाली असती, एक दोन लोक बाईकवर आडवी तिडवी गेली असती तर ती बी मेली असती. म्हणजे मला काय म्हणायचे की हा हलगर्जीपणा MSC बोर्डाचा आहे की त्यांनी हे ना त्वरित जेवढे जुने पोल आहेत त्यांनी सर्वात जास्त तुरंत बदलावे.
तुम्हाला काय वाटतं?
मला एकच वाटतं की ह्या लोकांनी जी वायर ओढत होते ना, ही वायर ही वायर त्या पिकअपने ओढत होती. काय तर पिकअपचा त्यांना ताण दिसला नाही पाहिजे, दिसला पाहिलं होता त्यांना ताण किती पडतो. दोन वायर त्यांनी ओढले, एक वायर ओढायची बाकी होती. हा, आणि त्यावर तो खांब तो वाकला आणि तो खांब जवळजवळ 30-40 वर्षापूर्वीचा खांब येतो. त्यांना ते कळलं पाहिजे तो खांब ते वजन घेऊ शकतो की नाही शकतो.
नाही तिला जरा मुलाखत दे ना.
ही हलगर्जीपण म्हणजे सर्व यांची MSC बोर्डाची हलगर्जीपण आहे.
ओय तात्या, तू थोडी मुलाखत काय तू दुकान का दोन्ही बोलतो तुला मुलाखत द्यायला.
का त्यांच्या वायरीने आमचा आखा ऊस पण जळाला होता, आखा ऊसही जळाला होता. तर त्याची पण काय मेहनताना काय मिळाला नाही त्या ऊसाचा पण.
काय वाटतं दादा तुम्हाला, हे जे काम सुरू आहे, स्थानिकांचा जीव धोक्यात आहे याच्यामुळे?
निश्चित, हा, निश्चित धोक्यात आहे. प्रत्येक ठिकाणी अशा घटना घडतात. तर MSCB ना, तर त्यांनी लक्ष देणं महत्त्वाचं आहे. MSCB मधले सगळे अधिकारी.
चुकी कुणाची आहे याच्यामध्ये?
MSC बोर्डाची.
MSC बोर्डाचे.
MSC नक्कीच.
बरोबर आहे. पण जे खालचे कामगार आहे त्यांची चुकून असते, जे वरचे आहे, ते चुक त्यांची असते.
अधिकाऱ्यांची चुकी.
अधिकारी चुकी, हा.
मग अधिकारी इथं उपस्थित नव्हते ना, कोणताच अधिकारी उपस्थित नव्हता.
जेव्हा काम सुरू होतं अधिकारी उपस्थित होते का?
उपस्थित नव्हते इथं अधिकारी.
अधिकारी उपस्थित नव्हते.
एकही अधिकारी नाही इथं.
मित्रांनो, तुम्ही बघताय की ग्रामस्थांच्या मुखांना ऐकतं की कशा प्रकारे संतप्त सवाल आता येतात. अधिकारी कोणत्याही प्रकारचे इथं उपस्थित नव्हता जेव्हा हे काम सुरू होतं. खूप मोठ्या प्रमाणात MSCBचा हलगर्जीपणा हा लोकांसमोर होत आहे. आपल्यासोबत आपण बघणार आहोत की इथले जे लेबर आहेत ते नेमके MSCB मध्ये अधिकृत कॉन्ट्रॅक्ट लेबर आहेत का, त्यांनी ते जे काम घेतलं आहे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची प्रोसेस त्यांनी पार केलेली आहे का, की कोणत्याही प्रकारचे त्यांच्याकडे ट्रेनिंग घेण्यात आलंय का, की कुठले फातूर वातूर असे उचलून आणले लेबर आहे ते आपण तिकडे बघणार आहोत. तुम्ही बघताय की प्रशासनाची कशा प्रकारे, तुम्ही बघताय की या रस्त्यावरती कशा प्रकारे रेलचेल सुरू आहे आणि बऱ्याच ठिकाणी हे जुने पोल अजून तसेच असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे आणि हे पोल बदलले पाहिजे अशी त्यांची सर्वप्रथम मागणी आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करेन की ह्या साईडला आपण बघू शकतो की अशा प्रकारे जे लेबर आहेत हे लेबर अधिकृत लेबर आहेत का, आपण त्याची चौकशी करावं. त्यांचं सामान तुम्ही बघू शकता कशा प्रकारे एका फार्म हाऊस टाईप आहे. हे पण हे प्रायव्हेट आहे की गव्हर्नमेंट आहे हे घर? इथलं प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये त्यांनी सामान ठेवलेलं आहे. आपण लेबरशी या संदर्भित घटनेबद्दल आपण थोड्या वेळापूर्वी बघितलं की इथले जे कामगार आहेत ते अधिकृत MSCB मध्ये काम करणारे कामगार आहेत त्याची आपण पाहणी केली, पण कोणतेही कामगार कॅमेऱ्यासमोर बोलत तयार नाही. इथलं एक वायरमन होते, त्यांनी प्राथमिक माहिती अशी दिली आहे की हे जरी घटना झाली तेव्हा इथं सुपरवायझर होता, या सुपरवायझर देखरेखीमध्ये ही घटना झालेली आहे असं इथल्या वायरमॅन त्यांचं म्हणणं आहे. पण ग्रामस्थांकडून असं कळतं की कोणत्याही प्रकारचा सुपरवायझर या ठिकाणी नव्हता. ही जी घटना घडली तेव्हा पिकअपच्या साहाय्याने वायर ओढत होते, कोणत्याही प्रकारचा सुरक्षा बोर्ड नव्हता, रस्ता थांबवण्यासाठी कोणत्याही प्रकारचं साधन नव्हतं, बॅनर नव्हता. हा ग्रामस्थांचा जीवाशी खेळ होतोय का असा संतप्त सवाल आता इथल्या ग्रामस्थांनी विचारलाय. कॅमेरामन अनिकेत, मी शुभम, महाराष्ट्र.